Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
मला सांगा, नळदुर्ग शहरामध्ये जे तुम्ही उपक्रम राबवता किंवा हे कशासाठी आपण एवढं मोठं पुढचं पाऊल उचललेलं आहे?
पूर्वी नळाला पाणी दिवसातून दोनदा येत होतं. या प्रशासनाच्या काळामध्ये पाणी 15 दिवस आड येतं आणि हे पाणी जे आहे की 15 दिवस पाणी, डोक्याला पाणी असूनसुद्धा नळदुर्गची जनता तानानं वापरायला पाणी नाही आहे. एवढे हाल नळदुर्गची बेकार असताना सुद्धा प्रशासन जागा होत नसल्यामुळं मला हा पाऊल उचलावा लागला. आणि त्याच्यानंतर नळदुर्गचे रस्ते, रोडला कुठं कुठं पाईपलाईन फुटलेली आहे, गटारीचं पाणी पाईपेत जातं आहे, खालचे नागरिक तिथं जे असतील त्या ज्या वॉर्डात पाणी जाईल तिथलं हा घाण पाणी, गटारीचं पाणी तिथं जातं आहे. रस्ते, नळदुर्गचं स्वच्छता, परत प्याचा पाण्याचा विषय हे अत्यंत गंभीर विषय आहेत. कारण पाण्यासारख्या विषयावर जर कोण काय करत नसतील मग त्याला काय करायचं, त्याच्यासाठी आम्ही हे पूर्ण हातात घेतलेलं आहे.
मला सांगा, शासनाने करोडो रुपये इथं निधी दिलेला आहे, त्या निधीचं तुम्हाला काय वाटतं?
ते निधी शासनानं राणादादानं करोडचे निधी दिले. आम्ही राणादादाचा नळदुर्गवासियातर्फे मी अभिनंदन करतो, कारण हा निधी योग्य ठिकाणी वापरण्यात आलेली नाही आहे. जिथं गरज नाही आहे तिथं हा निधी वापरला गेलेला आहे. आता ॲक्च्युली परिस्थिती अशीच बाबतीत वापरल्यात, घरं खाली गेले, गटारवर आले, हा कुठं काही भागामध्ये प्रकार झालेला आहे. आणि पाण्याच्या विषयाच्या दादाने एवढी मोठे पाईपलाईनसाठी हे केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये मेन काय, शिव कधी ह्या नळदुर्गच्या खुर्चीवर कधी बसला नाही आहे. फक्त शिवरची नजर फक्त गुत्तेदारी, टक्केवारी एवढं करतो आणि निघून जातो.
मग मला सांगा, ह्याच्यामध्ये दोषी कोण, शिवो का इथले जे प्रशासन आहे?
आता ह्याच्यामध्ये सर्वात प्रथम शिवचे बगल बच्चे, त्याच्यानंतर नळदुर्गचे नगर परिषदेचे सगळे प्रशासन. कारण एवढे पैसे असून, एवढे शासनाचं बजेट असून सुद्धा त्यांनी योग्य रीतीने जर काम करत नसतील तर यांना खुर्चीवर बसायचा का अधिकार नाही. आमची मागणी, तुम्हाला जर काम होत नसतील तर तुम्ही खुर्ची खाली करा.
मग आज आपलं काय नियोजन आहे?
आज आमचा मोर्चा मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
मोर्चामध्ये आम्ही नळदुर्गकर म्हणून आम्ही मोर्चा करतो, कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या ह्याचा नाही आहे. आम्ही नळदुर्गकरांचे आमचे पाण्याचा प्रश्न गंभीर झाल्यामुळं आमचे नळदुर्गमध्ये हाहाकार माजलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही मोर्चा करतो. ह्या मोर्चामध्ये आम्ही शिवला हे गाढोच्या रूपात केलेलं आहे.
हो.
आणि गाढो राहतील या मोर्चात, जनावरं राहतील आणि हा मोर्चा किल्ला गेट ते नगर परिषद मोर्चा असेल.
आणि जर शिवसेना तर नसतील तिथं तर आम्ही नगर परिषदेला सुद्धा कुलूप घालायचं तयारीत आहोत.
हं. मला सांगा, आपण धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन वगैरे दिलात का?
नाही, आमची प्रथम हे असल्या कारणानं आम्ही फक्त नळदुर्ग नगर परिषद दिलेले आहेत.
हं.
आता ह्याच्यानंतर जर काय दखल घेतली नसेल तर आम्ही बिलकुल कलेक्टर साहेबाला, आमदार साहेब, खासदार साहेब, पालकमंत्री यांच्यावर आम्ही पाठपुरावा करून ह्याचा निश्चितच आम्ही यश मिळवून घेऊया.
हं. समजा तुमच्या मागणीला जर नाही न्याय भेटलं तर पुढची भूमिका काय राहील?
आमच्या जर मागणी न्याय जर मिळाला नसेल तर आम्ही नळदुर्ग शहर पूर्ण बंद करून परत रस्ता रोको आणि परत अमर उपोषण करू. जिथं आमचा प्राण गेलं तर चालेल, पण आमच्या येणाऱ्या पिढीला आम्ही पाणी रोजच्या रोज उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करणार.
नळदुर्ग शहरात 15 दिवसाला पाणी येत आहे.
भेजो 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 भेजो.
नागरिक नागरिक महिला त्रस्त आहेत.
गद्दे होना, गद्दे का तो खेल है मेन.
घागरी घेऊन पाण्यासाठी फिरत आहेत. त्यामुळे आम्ही प्रशासनाच्या विरोधात हा गाढव मोर्चा काढत आहोत आणि हा मोर्चा कोणत्या पक्षाच्या विरोधात नसून तो फक्त नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात आहे.
रोज गद्दे भेजो, गद्दे को हार डालेंगे, शिवा को पाटी लगा तुम गद्दे का खेले में ट्रॉली भेजो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.